Happy birthday dear पप्पा. इकडे आपले ना सबस्क्रायबर आले, पण त्यांनी बघा ना काय सुंदर असं गिफ्ट आणलंय. फायनली आपण आलो आहोत ते आपल्या मिठबावच्या समुद्र किनाऱ्यावर. मोठमोठे मासे, फुल ऑन गर्दी आणि फुल ऑन रेट चाललाय. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my vlog. आज आहे 15 मे आणि 15 मे म्हणजे माझ्या वडिलांचा वाढदिवस. ओके, सो माझ्या वडिलांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता बघा कोकणामध्ये अजून पण थोडंफार ऊनच आहे. ओके, आणि आता आपण चाललोय ते बाजारात. वडिलांनी मस्तपैकी फ्रेश आंघोळ केली आणि आता आपलं ग्रामदैवत आहे रामेश्वर, तर तिकडे ते दर्शनाला चालले आहेत. सो रामेश्वराचं दर्शन घेऊ आणि मग बाजारात बाकीची शॉपिंग करून आपण घरी येऊ. तर चला निघूया. आणि जसं तुम्हाला बोललो बघा घराच्या समोर थोडं काम चालू आहे ते फेवर ब्लॉकचं. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा mister Loke.
Thank you, thank you.
Yes yes. बाकी आता केक वगैरे कापायचा आहे, तर केक पण आम्हाला बाजारात मिळून जातो, तो केक वगैरे पण घेऊ. सो बघा आलो आपण आपला ग्रामदैवत म्हणजे रामेश्वराकडे. सो या रामेश्वराचं दर्शन घेऊया आणि आशीर्वाद पण घेऊया वडिलांसाठी. आणि तुम्हाला काय वाटतं वडिलांचं वय आता किती झालं आहे? गेस करू शकता का? कमेंट करून नक्की सांगा. <laughs> तर आता या बाहेर आल्यात, आतमध्ये जाऊया आता. सो रामेश्वराचं दर्शन आता झालेलं आहे. ओके, आणि तिथून आपले कर्नाटकवरून पर्यटक आलेले, तर त्यांच्याशी जरा गप्पा मारत होतो. आणि इकडे आमचं जैन आकारी ब्राह्मण मंदिर आहे, तर त्याचं पण आता बघा इकडे कळसाचं काम चालू आहे. सो बघा ना मंदिराला जो कलर काढला आहे, कसा वाटला तुम्हाला नवीन कलर? मी जर जुना कलर बघितला असता एकदम छान वाटतं ना, असं एकदम आपलं ट्रॅडिशनल मंदिर. हो, आता आलो ते आपण बाजारात आणि बाजारात गर्दी बघा किती झाली आहे ती. ती गर्दीच गर्दी, कारण सगळे मुंबईकर आल्यात, त्याच्यामुळे सगळ्याच गोष्टींचे रेट टाईट आहेत. इकडे फक्त गर्दी बघा माशांच्या सेक्शनमध्ये, बाकीच्या पण सेक्शनमध्ये बघा सगळे तुटून पडलेलं आहे शॉपिंगवर. आपला सगळ्या कोकणी मेवा हे मासे. हॅलो, <laughs> हो मजेत.
काय म्हणताय, बरं आहे ना?
मग या जरा आता पप्पांना शोधूया. हे बघा फिश मार्केटमध्ये आलो आपण, मोठे मासे, फुल ऑन गर्दी आणि फुल ऑन रेट चालला आहे जबरदस्त. <laughs> कारण चल ठीक आहे, आता धंद्याचा दिवस आहे. पावसामुळे तुम्हाला माहिती आहे जास्त कोण पब्लिक पण नसतं. तर मुंबईकर आले तेव्हा जेव्हा आपले कोकणातले बांधव आहेत ते सगळे थोडे पैसे कमवण्याचा प्रयत्न करतात. आणि तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी बांगडी आहे, सुरमई, बांधवशी आहे. ओके, तिकडे मस्तपैकी कोलमी आहे, तिकडे एक रावस आणि हलवा पण आहे. सो बाजारातून शॉपिंग करून घरी आलो ना, इकडे आपले ना सबस्क्रायबर आले आहेत. दादा तुमचं नाव?
महेश गाडी.
महेश गाडी. आणि हे राहायला मुंबईला पवईला आहेत. आणि गाव कोणतं म्हणाला?
मोहन.
मोंड. मोंड. अच्छा, आपण नाडणला जातो. ओके, प्रेरणाच्या बहिणीकडे. तर तिकडेच बघा एक गाव लागतं पुढे, हा ब्रिजच्या पलीकडे मोंड म्हणून. मी म्हटलेलं पण ॲक्च्युली एकदा ब्लॉगमध्ये की हा मोंडचं कोण असेल तर सांगा मला म्हणून. तर मोंडचेच मिळाले आपल्याला सबस्क्रायबर. आणि ते घरी आले आहेत ना, तर ते ह्याच्या आधी ना दोनदा येऊन गेले, पण त्यावेळी आपण घरी नव्हतो. पण त्यांनी बघा ना काय सुंदर असं गिफ्ट आणलंय. एक मिनिट तुम्हाला गिफ्ट क्लोज मध्ये दाखवतो. तुम्ही बघू शकता की महाराजांची एवढी सुंदर अशी फ्रेम आणली आहे त्यांनी. महाराज 19/2/1630. कशी बनवलं जात तुम्ही, म्हणजे कुठून बनवली?
हे मी प्रिंट काढली होती. ॲक्च्युली हँड प्रिंटेड नाही, एका मित्राने मला पाठवला होता फोटो, त्याची मी प्रिंट काढून फ्रेम बनवली.
हां हां, ओके ओके, वा सुंदरच आहे एकदम, फर्स्ट एक नंबर. म्हणजे माझं तर माझ्या आता मी मन खुश केलं. ओके, येस येस येस, सुंदरच फोटो.
कधीपासून द्यायला मला ते
त्यावेळी भेटलाच नाही ना तुला.
हां, येस येस येस, आज नशिबात होतो पप्पांच्या वाढदिवसाला.
हो ना. आज जाऊया.
येस येस, Thanks thanks, धन्यवाद. आणि तो वेळ झाली आहे ती आंबे खायची. बघा मस्तपैकी आपले आंबे पिकायला लागलेले आहेत आता, या खायला सुरुवात करूया. त्याच्याशिवाय बघा किचनमध्ये आता काय म्हणता येते, मस्तपैकी पापलेट फ्राय. एक पापलेट अक्का ठेवलेला बघा, <laughs> मस्त झाला. आणि त्याच्याशिवाय बाकीचे पण पापलेट मस्तपैकी फ्राय झालेले आहेत आता. आणि संध्याकाळची वेळ आहे आणि आता मी आणि प्रेरणा निघालो आहे ते वॉकला. आणि वॉकला आपण कुठे जाणार तुम्हाला माहिती आहे, समुद्रावर, गावाला असलं की.
समुद्रावर.
सो आता आमच्या इकडे माळावरून निघालेलो आहे आणि इकडे बघा सगळी शेती शेती आहे. पण जसं तुम्हाला म्हटलं की दिवसेंदिवस शेती कमी होत चाललेली आहे, म्हणजे भात शेती. ओके, तर त्याच्यामुळे आता बघा इथे आता काका आहेत, तर या काकांनी आता इथे काजू लावला. तर त्यांना विचारलं मी की ॲक्च्युली कसं होतं, ही म्हणजे पावसाळी शेतीची जागा आहे ना, त्याच्यामुळे इथे पाणी भरतं. त्यांना विचारलं की काजू कितपत सक्सेसफुल झाला म्हणून. ओके, तर ते म्हणाले की अच्छा 2-3 काजूंना प्रॉब्लेम झालेला, ओके, कारण पाणी साचून राहतं ना, मुळं खराब होतात त्याच्यामुळे. पण आता जरा बेटर आहे. ओके, सो ही काजूची झाडं ते बघा जरा काम करतात. तर काजू लावून नुसता फायदा नाही, तर तुम्हाला त्याची पूर्ण काळजी पण घ्यावी लागते. तर ते पण बघा काळजी घेतात इथे राहून वगैरे. सो त्यांचा कुंका आहे. तर अशाच प्रकारे माहिती नाही तुम्हाला काय आयडिया असेल, कारण नाहीतरी आता आमची पण तिकडेच म्हणजे शेळीमध्ये भातशेती आहे. ओके, तर ती पण आता अशीच पडून असते. तर त्याचा काय उपयोग करायचा ना, तर त्याच्यावरती आमचं पण डिस्कशन चाललेलं. आम्ही सगळे कझिन वगैरे. आता एक रविदादा आहे, तो आता म्हणतो की मी येईन म्हणून, आता तो रिटायर झाला, तर तो म्हणतो मी तिथे काहीतरी डेव्हलपमेंट करू शकतो वगैरे. पण ऑफकोर्सली भातशेती तर करता नाही येणार त्यांना पण. ओके, कारण ते पण सिनियर सिटीजन आहेत आता आणि एवढं मेहनतीचं काम त्यांना भातशेती जमणार नाही. तर असं काहीतरी बघतोय की जे लावलं की ते उगवत राहील. जसं आता आम्ही इथे काकांनी इथे हा काजू लावला, तर आता तिकडे अशा भातशेतीच्या ज्या जागा आहेत, पाणथळ जागा आहेत जिथे पाणी साचतं पावसाळ्यामध्ये.
म्हशींचा म्हणजे गवत घास.
हां, ते हत्ती गवत वगैरेचं माझं पण मध्ये डोक्यामध्ये होतं वगैरे की इथे हत्ती गवत वगैरे लावलं तर कसं काय करता येईल. पण हत्ती गवत लावलं तर आधी कंपाऊंड करावं लागेल, नाहीतर बाकीची गुरं येऊन हां खाऊन जातील.
हो, नाहीतर बाकीचंच सगळ्या गुरं येऊन खा.
ओके, हत्ती गवत पण ठीक आहे, जे कंपाऊंड वगैरे केलं आणि त्यानंतर सुद्धा पण याचा विचार केला पाहिजे की हत्ती गवत पण कसं त्याच्यामध्ये आपण लावलं पण आपण कॉन्ट्रॅक्ट दिला कोणाला तरी कटिंग करायला, कारण कटिंग करण्याची पण मेहनत आहे. पण जनरली आता लोक बागायतीकडे याचसाठी वळत आहेत. सो पण जनरली आता कोकणामध्ये स्पेशली आता आमच्या तालुक्यामध्ये लोक बागायतीकडे वळण्याचा प्रयत्न याच्यासाठीच करतात, कारण बाबा तुम्ही एकदा झाड लावलं आणि मग समजा 2-3 वर्ष मेहनत केली, त्याला जगवलं. आता हा काजू आहे तर त्याला एक 3-4 वर्ष मेहनत करावी लागेल सुरुवातीला, आणि नंतर तो जगला तर तो जगला. ओके, सो त्या अनुषंगाने मग ते चांगलं होऊन जातं ना. त्याच्यामुळे प्रत्येकजण बागायतीचा जास्त प्रेफरन्स देतो. तर बागायतीमध्ये काही झाडं अशी लावू शकतो का पाणथळ जागी, जे मेंटेन करायला जास्त त्रास होणार नाही वगैरे. सो त्याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. ओके, बऱ्याच जागा आहेत इथे आपण जर भातशेती नाही होत तर तिथे आपण झाडं लावूया, काय म्हणता. आणि फायनली आपण आलो आहोत ते आपल्या मिठबावच्या समुद्र किनाऱ्यावरती आणि समोर सूर्यास्त बघा, का ऑसम वाटतोय बघा. आणि असा आपला हा मिठबावचा समुद्र किनारा, मिठबाव तांबाडेकचा बघा लांबवर. आणि दिवसेंदिवस पर्यटकांची संख्या ना आता वाढत चाललेली आहे, कारण आज ऑड डे आहे, बुधवार आहे आणि तरी सुद्धा मोठ्या प्रमाणात पर्यटक तिकडे आहेत. ते बघा तिकडे समुद्रामध्ये पोहतात, कारण तो एकच जागा आहे ओके, मी वारंवार सांगतो की तसा हा समुद्र आहे ना थोडा रिस्की आहे पोहण्यासाठी वगैरे, त्याच्यामुळे तुम्हाला जर थोडं पाण्यात डुंबायचं असेल तर तिकडेच जी जेटी आहे ना, त्या जेटीच्या समोरच चा जो प्रदेश आहे तर ते पाण्यासाठी तुम्हाला पोहण्यासाठी वगैरे जरा सेफ आहे, पाण्यात उतरण्यासाठी, कंबरभर पाण्यामध्ये वगैरे जाण्यासाठी. तुम्ही आलात तर तिथेच मोस्टली पोहायला वगैरे जा. पण काय भारी वाटतं बघा ना सनसेट. सो ॲक्च्युली उद्या निघायचा प्लॅन होता मुंबईला जायला, पण थोडा पोस्टपोन होईल मे बी.
नाही ना, आता इथे चालतो.
अरे रे, चप्पल आणलं नाही, आवाज बंद. सो सनसेट आणि थोडं रिलॅक्स. आणि आता वेळ झाली ती पप्पांचा बर्थडे सेलिब्रेट करण्याची. तर आई आता ओवाळणी करते आणि त्या बघा तिथे कोण आहे, तिथी. <laughs> तिथे वाट बघते कधी एकदा केक कटिंग होत आहे आणि केक खायला मिळतोय. आणि इकडे बघा कुणालचे फंटर आहे आणि आपले रेग्युलर मेंबर तिकडे उगिता आहे, उगिता.
लवकर. ओगिता.
<laughs> लहानपणी चिडवायचो आम्ही उगिता म्हणून. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
Clap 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 clap. मी काय पुढे
<laughs> बरोबर बरोबर आई, थोडंसं बरं होतं ना.
आणि किती नाही कापणार.
येस, आता जरा आम्ही सेलिब्रेट केलं आहे, आता जरा केक खाऊन घेतो आणि भेटतो तुम्हाला थोडा वेळ. सो पप्पांचा ना वाढदिवस तर मस्त सेलिब्रेट झाला आणि मग थोडीशी छोटीशी एक पार्टी पण झाली. आता ॲक्च्युली आज निघायचं होतं पण दोन तीन कामं आहेत, त्याच्यामुळे मला थांबावं पण लागणार आहे. पण आज माझा पण प्लॅन आहे, बरेचसे ना आपले थिंक अँड टॉक चॅनलचे ना व्हिडिओ मी बनवतोय आणि त्याच्यामध्ये पहिला जो व्हिडिओ आता मी शूट केला जस्ट वगैरे, तो होता की तुमच्या कोकणातल्या जमिनी हडपल्या जातात, तर त्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे. ओके, म्हणजे ॲटलिस्ट तुम्हाला हे तरी माहिती पाहिजे की तुमच्या जमिनी आहेत कुठे, त्यांची व्हॅल्यू काय आहे आणि ती तुम्ही कसे शोधून काढणार. ओके, म्हणजे तुमची जमीन तर आहे, तुम्हाला माहिती आहे की बाबा वडिलांनी सांगितलेलं, आजोबांनी सांगितलेलं की तुमची एवढी एकर जमीन आहे, एवढे गुंठे जमीन आहे, पण ते कुठे आहे, तर ती कशी शोधून काढायची आणि त्याचा तुम्ही कसं काय उपयोग करू शकता, तर त्याच्याबद्दल पण मी बोललेलो आहे. तर ते त्याची लिंक आपल्या थिंक अँड टॉक चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला आपल्या थिंक अँड टॉक चॅनलवरती बघायला मिळणार आहेत. तर थिंक अँड टॉक चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर करा, कारण माझी थिंक अँड टॉक सिरीज होती ना ती खूप इन्फॉर्मेटिव्ह होती, बऱ्याच लोकांना आवडत होती आणि त्याच्यामुळे ती मी आपल्या मेन चॅनलवरतीच चालू ठेवलेली. पण कुठे ना कुठेतरी ते अल्गोरिदमचा वगैरे पण मला विचार करावा लागतो, कारण प्रत्येक जण येतो तो काही कोकणातला नाही आहे किंवा त्याला अशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये इंटरेस्ट नसतो. कारण मी समजा मुंबई रिलेटेड काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवला तर त्याला बाकीच्या लोकांना इंटरेस्ट नसणार. ओके, तर त्यांना तर काय ट्रॅव्हल, फूड आणि लाईफस्टाईल रिलेटेड व्हिडिओ बघायचे असतात, तर त्याच्यामुळे मला ते डिस्टर्ब करायचं नव्हतं. आणि that is a reason की मी हे नवीन चॅनल सुरू केलेलं आहे आणि त्याच्यावरती आता ऑलरेडी 10-12 व्हिडिओ झालेले आहेत. जर तुम्ही बघितले नसाल तर तिथे जाऊन तुम्ही हे व्हिडिओ नक्की बघा आणि आता जो सांगितलं तो पण व्हिडिओ बघा. आणि रिअल इस्टेट रिलेटेड तर मी एक सिरीज स्टार्ट करतोय. ओके, सो त्याच्यामध्ये तुम्हाला कोकण आणि कोकण रिलेटेड रिअल इस्टेट आणि development, tourism, okay, second home अशा वेगवेगळ्या विषयांवरती तिकडे व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. आणि त्याच्याशिवाय तुम्हाला जर काही कोकणामध्ये येऊन करायचं आहे, ओके, बिझनेस रिलेटेड म्हणा किंवा जमीन रिलेटेड म्हणा, तर त्याच्याबद्दल मी खूप चांगलं मार्गदर्शन त्या व्हिडिओ थ्रू करणार आहे. जर तुम्हाला इंटरेस्टेड असेल तर पण त्वरित जा आणि आपल्या थिंक अँड टॉक चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि बाकी वडिलांचा वाढदिवसाचा व्हिडिओ तर एकदम झकास झाला. आम्ही पण भरपूर एन्जॉय केला. I hope so तुम्ही पण या व्हिडिओतून एन्जॉय केला असेल. तर वडिलांना विश करायला नक्की विसरू नका. कमेंटमध्ये विश करा आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.